Satara जिल्ह्यातील मोळाचा ओढा ते बुधवार नाका या रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं असून प्रशासन या खड्ड्यांकडे साफ दुर्लक्ष करत आहे, असा आरोप इथल्या नागरिकांनी केलाय. या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नागरिकांच्या डोक्याला रोजचाच ताप झालाय. तसेच येथे गळतीच्या पाण्यामुळे डासांचा प्रादुर्भाव देखील वाढलाय. प्रशासन झोपी गेलाय असा आरोप येथील नागरिकांनी करत लवकरात लवकर उपाययोजना करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे.
बोला. हॅलो. कायम या मोळाचा ओढा ते I T I रोडला आमच्या आर्यांगल वैद्यक महाविद्यालयासमोर अं, स- सतत बारा महिने, वर्षाचे बारा महिने पाणी वाहते. इथून कधीही पाण्याची गळती थांबलेली नाही आजपर्यंत आणि मोठमोठे खड्डे आहेत या रस्त्याला.
या रस्त्यावर गळती आहे. आज लिकेज काढलं की परत दुसऱ्या दिवशी फुटलेलाच असतो.
हा, तेच म्हणलं, खड्ड्यापाशी उभं राहा.
खड्डे इतके इतके नाही, त्यामधनं गाडी चालवायला खूप त्रास होतोय आम्हाला आणि पाऊस आला तर सगळं पाणी घरांनी शिरते. माझं नाव गौरी शिंदे. आम्ही इथं आर्यांगल कॉलेजच्या समोर राहतो. कायम ह्या रस्त्याला खड्डे, कधीच त्याचा लिकेज सुद्धा निघत नाही आणि खड्डे पण भरून निघत नाही, म्हणजे भरली जातच नाहीत खड्डे इथले. आम्हाला खूप त्रास होतो, गाडी पण चालवायला येत नाही.
वैशाली सतीश शिंदे. मोळाचा ओढा ते बुधवार नाका या या रस्त्यावरच आम्ही राहतो. आर्यांगल मेडिकल कॉलेजच्या समोर राहतो. या रस्त्याला भरपूर खड्डे आहेत. सतत पाणी गळती आहे. पाणी गळती लवकरात लवकर निघावी. येता जाता आम्हाला अं, गाड्या चालवायला वगैरे खूप त्रास होतो आणि येणारं पाणी सगळं पावसाचं आमच्या घरामध्ये जातं. त्यामुळे याची लवकर दुरुस्त व्हावी.
माझं नाव शाकीर भालदार नाव आहे आणि ह्या रस्त्याची गळती अजिबात निघालेली नाही आज आजपर्यंत. आमच्या दारासमोर कायमस्वरूपी खड्डे पडलेले आहेत. नगरपालिकेने याची व्यवस्थित वाटता ला वाट लावावी.
माझे नाव प्रतीक्षा विशाल शिंदे. मी आम्ही आर्यंगल कॉलेजच्या समोर राहतो आणि हे म्हणजे खड्डा आणि गळती म्हणजे अक्षरशः आम्ही सोळा सतरा वर्ष झाले हेच बघतोय, तरी याचे काहीतरी विल्हेवाट लावावी वरच्यावर. म्हणजे खड्डा हा कायमच आहे, त्याचा काही प्रश्नच नाही. रस्ता व्यवस्थित करतच नाही आणि पाण्याची गळती म्हणजे बारा महिने चालू आणि त्याचा पावसाळ्यात जास्त त्रास होतो. पाणी साचतं, रोगराई होती, मच्छर होत आहे.
गाडी चालवताना खड्डे पण कळत नाही.
म्हणजे आमच्या घरात अक्षरशः मागच्या दोन महिन्यापूर्वी दोन डेंग्यूचे पेशंट निघाले.